बंडू भाऊ प्रधान.
मधून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आपण निवडणूक लढवण्यात आहे, म्हणजे आपली पत्नीला तुम्ही उभं केलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
प्रभाग क्रमांक 4मध्ये महिला SC या वर्गातून मिसेस उभी आहे. याआधीही त्या नंदनवन कॉलनी आणि परिसर आहे त्या भागाची ती नगरसेविका होती. तिच्या अगोदर मी होतो नगरसेवक 2 टर्म आणि आम्ही त्या भागामध्ये सगळ्या लोकांशी आमचे संपर्क आहे. त्या भागामध्ये जवळपास 80-85% काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं लोकांचा आग्रह होता की आपण यावेळेस निवडणुकीत उतरावं.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, याच्या पाठीमागची भूमिका काय?
मी मागील 15-20 वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करत असताना आणि जेव्हा आपण निवडणुकीला उभे असतो तर लोकांच्या खूप अपेक्षा असतात आणि पहिल्या टर्ममध्ये एवढ्या नसतात, परंतु जेव्हा जसे जसे तुम्ही अनुभविक नगरसेवक होता आणि तुमचा जास्त काळ नगरसेवक म्हणून काम करण्यामध्ये गेलेला असतो तर लोकांच्या अपेक्षाही तेवढ्याच वाढलेल्या असतात. आणि महापालिकेची आर्थिक स्थिती जर आपण बघितली तर महापालिकेमध्ये ठणठणाट आहे आर्थिकदृष्ट्या सगळं. आणि जर लोकांच्या अपेक्षेला पूर्ण उतरायचं असेल, प्रभागाचा विकास करायचा असेल, सर्वांगीण विकास करायचा असेल, मग त्यामध्ये सगळंच आलं, वॉटर मीटर, रस्ते, इतर आरोग्य सुविधा, शाळांचं स्मार्ट करणे शाळांना, या सगळ्यांसाठी निधी फार मोठ्या प्रमाणात लागते. आणि विरोधी पक्षात राहून निधी उपलब्ध करायला फार मोठा संघर्ष लागतो आणि प्रत्येक वेळेस यश येतं असं नाही, कधी कधी अपयश येतं येतं. त्यामुळे आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत संजय भाऊ शिरसाट, ते त्यांचा आमचा जुना परिचय आपल्या शहरामध्ये, ते 20 वर्षापासून आमदार राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांना माझं काम माहिती आहे, माझं त्यांचा चांगला परिचय आहे. तर त्यामुळं त्यांच्याशी संपर्क झाला आणि त्यांनी मला या प्रभागातून उभं राहण्यासाठी हे केलं मला त्यांनी सोबत यावं म्हणून आणि मला देखील प्रभागाच्या समस्या सोडवण्यासाठी एक असाच एक नेतृत्व पाहिजे होतं, असाच एक पक्ष आवश्यक होता, म्हणून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
प्रभागाचा एक ज्वलंत प्रश्न म्हणजे कचरा डेपो, मध्यंतरी आंदोलन पण झालं होतं, तो तो कसा सुटणार आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या आमच्या 5-7 ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात टॉपवर आमची कचरा डेपो हटवण्याची मागणी असणार आहे. पालकमंत्री आमच्या पक्षाचे असल्यामुळं आणि आमचे नेते असल्यामुळं आम्ही पालकमंत्र्याच्या मध्यस्थीने हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही आता प्रचारानिमित्त लोकांशी भेटता, बोलतात, काय समस्या जाणवल्या त्यांच्या?
मी लोकप्रचारात आता नवीन कोणी उमेदवार आता फिरत असेल, मी 12 महिने लोकांच्या मध्ये असतो, लोकांच्या भेटीगाठी माझ्या चालू असतात आणि लोकांच्या समस्या मी रोज दैनंदिन जीवनामध्ये सोडवत असतो. त्यामुळं मला काही वेगळं काही असं जाणवलं नाही.
शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेली 2740 कोटीची जलवाहिनीचा प्रकल्प हा बऱ्याच दिवस रखडला आहे, आता तो मार्गी लागतोय, तर हे नेमकं कोणाचं अपयश आहे?
आता मागे सत्तेमध्ये कोण बसलेले होते? भाजप आणि उबाठा गट हे सत्तेमध्ये होते. त्यांचे खासदार सगळी महापालिका चालवायचे चंद्रकांत खैरे साहेब. मी 20 वर्षे महापालिकेमध्ये नगरसेवक असताना हे सगळं बघितलेलं आहे की याला सर्वस्वी जबाबदार जर कोणी असतील तर उबाठा गटाचे चंद्रकांत खैरे हे यांचं अपयश असेल मला वाटतं.
विविध पक्षांचे प्रबळ उमेदवार उभे आहेत, त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही?
असं आहे, जर तुमची सत्ता नसेल राज्यामध्ये आणि शहरातही तुमचे आमदार नसतील, तुम्ही निवडून येऊन काही त्या ठिकाणी करू शकत नाही. मी विरोधी पक्षात 20 वर्ष निवडून आलेला नगरसेवक म्हणून मला अनुभव आहे. सत्ताधारी पक्षाचे जर तुम्ही नगरसेवक असला, पालकमंत्री जर तुमच्या पक्षाचे असतील तरच तुमच्या वार्डामध्ये आता विकास होणार आहे. कारण महापालिकेच्या तिजोरीमध्ये या आयुक्तांनी, प्रशासकांनी ठणठणाट करून ठेवलेला आहे.
तुम्ही आता तुमच्या दृष्टीने वार्डाच्या विजनसाठी काय महत्त्वपूर्ण?
वार्डामध्ये प्रभाग फार मोठा आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत आणि प्रत्येक भागाच्या वेगवेगळ्या डिमांड्स आहेत. आता त्या सगळ्या डिमांड्स पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत निवडणूक झाल्यावर. आणि महापालिकेचा निधी ज्या ज्या ठिकाणी कमी पडेल त्या ठिकाणी DPTCचा निधी जो पालकमंत्र्याच्या अधिकारात असतो तो निधी मी जास्तीत जास्त या प्रभागामध्ये आणेन आणि ज्या ज्या समस्या त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
या निमित्ताने प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने मी हेच आवाहन करेल की सर्व मतदार बंधू भगिनींनी आदरणीय एकनाथजी शिंदे शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली उभा असलेले माझ्या पॅनलमधले सर्व सहकारी, त्यामध्ये म्हस्के आहेत, आंबलेताई आहेत, एक निकम आहे आणि प्रेमलता दाभाडे माझी मिसेस या उभ्या आहेत. या सर्वांना भरघोस मतदान देऊन निवडून आणावं आणि पुढील जे विकास कामं आहे ते करून घ्यावे.